शेतकरी मित्रांनो, पहिलं चक्रीवादळ या सीझनचं बनणार आहे आणि मान्सूनसाठी चक्रीवादळ हे खूप महत्त्वाची भूमिका निभावतात. जसं मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की मान्सूनच्या ड्रायव्हरचं काम, मान्सूनला खेचून आणण्याचं काम चक्रीवादळ करत असतात. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट बोलत होतो की विषुववृत्तीय भागावर या भागात लो प्रेशर बनताना आपल्याला दिसत नाही, परंतु आत्ता जर आपण परिस्थिती पाहायला गेलो तर विषुववृत्तीय भागावर सुद्धा लो प्रेशर बनताना दिसत आहे आणि अंदमान निकोबारच्या दक्षिण टोकावरती हे चक्रीवादळ निर्माण होणार आहे. आणि याची तारीख बघा, इथे जे लो प्रेशर आपल्याला दिसत आहे बघा, मी पेनाने दाखवतो तुम्हाला, इथे जे लो प्रेशर दिसत आहे हे आहे बारा तारखेला, म्हणजे बारा तारखेपासून हे चक्रीवादळ बनण्याची प्रक्रिया चालू होणार. आता चक्रीवादळ चे स्टेजेस काय असतात यासाठी मी सेपरेट व्हिडिओ तुम्हाला देणार, परंतु चक्रीवादळ का महत्त्वाचे आहे तर चक्रीवादळ आपल्यापर्यंत मान्सूनचा पाऊस पोहोचवण्याकरता सर्वप्रथम बंगालचा उपसागर प्रिपेअर होतो मान्सूनच्या आगमनासाठी, तर तिथे एप्रिल महिन्यातच एखादं चक्रीवादळ निर्माण होत होत असते, परंतु ह्या वर्षी तशी घटना घडली नाही. परंतु हे मेमध्ये पहिल्याच हाफमध्ये मेच्या म्हणजे पंधरा तारखेच्या आतमध्ये हे लो प्रेशर बनत आहे. तर याचा ट्रॅक काय राहील? पॅटर्ननुसार मे महिन्यातले चक्रीवादळं हे बंगाल किंवा पश्चिम बंगाल, बांगलादेश किंवा पश्चिम बंगालकडे जातात, परंतु अपवादात्मक काही चक्रीवादळं उडीसाकडे सुद्धा जातात. ठीक आहे, ह्याबद्दल आपण अधिक माहिती देत राहू. याचं नाव काय, याचा ट्रॅकची स्पष्टता जवळपास तीन ते चार दिवसात मी तुम्हाला देईल. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की अंदमान सागरात मान्सून कधी दाखल होणार याची निश्चित तारीख आपण मेच्या पहिल्याच आठवड्यात देणार आणि जवळपास मेच्या पंधरा तारखेला आपण लाँग टर्मचा एक हवामान अंदाज देत असतो की शेतकऱ्यांनी पेरणीसाठी किती दिवस थांबलं पाहिजे. पेरणीच्या तारखाचा विषय वेगळा असतो, पेरणीच्या तारखा जूनमध्ये दिल्या गेल्या पाहिजे, परंतु पेरणीसाठी एवढ्या एवढ्या दिवस थांबायला पाहिजे आणि जून महिन्यातला पाऊस कसा राहील. ठीक आहे, तर हे आता आपण बोलत राहू, कारण आता जे चक्रीवादळ निर्माण होणार आहे यांनी बंगालचा उपसागर मान्सूनच्या आगमनासाठी सज्ज होणार आहे. ठीक आहे, तर ह्या जे घटना असतात ह्या घ घ फार महत्त्वाच्या आहे सगळ्या गोष्टी मान्सूनसाठी. आपण पुढे बोलतच राहू. माझं नाव प्रकाश कामनकर. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. Agri Power नावाचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.